एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे cheese Omlette. त्यासाठी मी ह्या ठिकाणी एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, कोथिंबीर, त्याचबरोबर हे चिली फ्लेक्स आहे, त्यानंतर हे काळी मिरी आहे वाटून घेतलेली. मिक्स करून घेऊया आपण. कोथिंबीर आपण अर्धी नंतर घालूया. चिली फ्लेक्स, त्यानंतर मी ह्या ठिकाणी अमूल बटर वापरणार आहे आणि अमूल चीज वापरणार आहे. त्यासाठी ह्या ठिकाणी आपण तवा गरम करून घेऊया. तवा गरम झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपण Omlette घालून घेऊया. त्याआधी आपण तेल घालूया. अंड छान फेटून घेऊया आणि मीठ घालून घेऊया. मीठ बाकी आहे तर आपण ह्या ठिकाणी मीठ देखील घालून घेऊया, चवीपुरतं मीठ. तर तवा गरम झाला आहे. ह्या ठिकाणी मी अर्धा चमचा तेल घालते आहे. स्प्रेड करून घेऊया. तर ह्या ठिकाणी मीठ घातल्यानंतर आपण अंड पुन्हा एकदा छान फेटून घेऊया. आणि ह्या ठिकाणी तवा देखील छान गरम झाला आहे.
टोमॅटो कांदा एकाच ठिकाणी झाला असल्यामुळे आपण थला देखील स्प्रेड करून घेऊया आणि गॅसची फ्लेम लो करून घेऊया. तर ह्या ठिकाणी मी अंडापोळी पलटून घेतली आहे. आता ह्याच्यात आपण बटर घालून घेऊया आणि चीज घालून घेऊया. बटर अर्धा चमचा वापरते आहे. त्यानंतर चीज आपण साधारण 1-1.5 चमचा घालूया. गॅसची फ्लेम मी लोच ठेवली आहे. बटर सर्वत्र पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी ठेवली होती अर्धी कोथिंबीर ती घालून घेऊया. ह्याच्यावर तुम्ही टोमॅटो देखील घालू शकता, कांदा टोमॅटो. गॅसची फ्लेम या ठिकाणी मी बंद करते आहे कारण अंड लवकर शिजतं. त्या ठिकाणी चीज आपण घालून घेऊया. तर आणि Omlette दोन्ही साईडने छान भाजलं आहे, तर मी काढून घेते.